प्रचंड प्रतिसादाने Digras येथे हॉटेल दरबार सुरू. कोलकाता, लातूर, उत्तराखंड व महाराष्ट्रातील 18 कारागिराकडून शाकाहारी व मांसाहारी पदार्थाची 132 प्रकारचे डिशेस उपलब्ध. फॅमिली व जनरल सिटिंगची व्यवस्था. Birthday party, kitty party, anniversary party करिता विशेष व्यवस्था. पत्ता: हॉटेल दरबार, आर्णी बायपास, आर्णी रोड, Digras. संपर्क: आतिक भाई महाराष्ट्रवाले, Digras. मोबाईल क्रमांक 8896858585. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras Pusad मार्गावर चार चाकी वाहनाची बैलगाडीला धडक, शेतकऱ्यांसह दोन्ही बैल जखमी. Digras शहरापासून अवघ्या 4 किलोमीटर असणाऱ्या इसापूर जवळील नाल्याजवळ चार चाकी स्विफ्ट डिझायर गाडी क्रमांक MH 29 BV 7631 ने बैलगाडीला धडक दिल्याने दोन बैल व शेतकरी शिवाजी गावंडे जखमी झाले. शेतकरी शिवाजी गावंडे यांना नागरिकांनी इस्पितळात आणले असता त्यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली. जखमी दोन्ही बैलावर घटनास्थळावर डॉक्टरांनी इलाज केला. त्यापैकी एका बैलाचा पाय पूर्ण निकामी झाला आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.